ओम नमो नारायणाय. आपण सर्वांनी नवविधा भक्ती हा शब्द कधी ना कधीतरी ऐकला असेलच. भक्ती नऊ प्रकारे करता येते असे म्हणतात. कोणते आहेत ते नऊ प्रकार, ते आपण प्रथम बघू आणि मग आपल्या कथानकाला सुरुवात करू. भक्तीचा पहिला प्रकार आहे स्मरण. स्मरण कसं? जाता येता, उठता बसता, काम करता मनामध्ये त्या भगवंताचं, आपल्या इष्टदेवतेचं स्मरण, त्याच्या नावाचं, त्याच्या रूपाचं, त्याच्या गुणाचं, त्याच्या लीलांचं, त्याच्या कथांचं स्मरण, त्याच्या भक्तांचं स्मरण, त्याच्या कौतुकाचं स्मरण. पहिल्या मुलाच्या प्रत्येक कृतीची जशी आईला सारखी आठवण येते, तो पालथा पडला, बसला, रांगला, उठला, आई बाबा म्हणायला लागला, ती जशी आल्या गेल्याला आठवून आठवून त्यात त्याचं कौतुक सांगत असते, तसं त्या परमेश्वराच्या प्रत्येक कृतीचं स्मरण. एखाद्या प्रेयसीला जसं तिच्या प्रियकराचं स्मरण असतं, हात कामात असले तरी मनामध्ये क्षणभरही त्याच्याशिवाय दुसरा विचार येत नाही, तसं स्मरण. अत्यंत लोभी माणसाला जसं पैशाचं स्मरण किंवा एखाद्या मरणाऱ्या माणसाला जीवनाची जितकी तीव्रतेने आठवण येते, ते हवेहवेसे वाटते, तितक्या तीव्रतेने त्या परमेश्वराचं स्मरण घडलं तर ती स्मरणभक्ती होते. एक क्षणभरही त्याच्याशिवाय करमलं नाही पाहिजे. प्रत्येक श्वास त्याच्या आठवणीत घेतला गेला पाहिजे. दामू शेटीचा नामा फक्त त्याच्या नामाचं स्मरण करून संत नामदेव महाराज झाले. त्यांना एकदा विचारलं, तुम्ही किती नामस्मरण करता? तेव्हा त्यांनी उत्तर दिलं होतं, ज्या श्वासाला त्याच्या नावाचं स्मरण होणार नाही त्याच्या पुढचा श्वास मी घेणार नाही. इतकं स्मरण. आपल्या पापण्यांची उघडझाप उघडझाप होते तेवढ्या वेळात कृष्णाचं रूप पाहता येत नाही, म्हणून गोपी ब्रह्मदेवाला पापण्या का निर्माण केल्या म्हणून दोष देतात. फक्त निमिषभर एवढा थोडा काळसुद्धा त्यांना त्या कृष्णा श्रीकृष्णाशिवाय घालवायला नको वाटतो, असं स्मरण. आता आपण नामदेवही नाही आणि गोपीही नाही, आपण पडलो संसारी माणसं. मग ही स्मरण भक्ती आपल्याला कशी घडावी? पण ही सर्व संत मंडळी तुमच्या आमच्यासारखीच संसारी होती, मग त्यांना हे कसं जमलं? तर त्यांनी अभ्यास केला. त्यांनी त्यांच्या मनाला समजावून हळूहळू विषयांपासून हटवून परमेश्वराकडे लावलं. एकदा का ह्या मनाला त्यातली गोडी समजली की मग तुम्ही प्रयत्न केला तरी ते त्या चरणांपासून दूर होणार नाही.
गोंदवलेकर महाराज सांगतात, फक्त शेवटच्या श्वासाला राम म्हणा. पण आपल्याला कुठं माहिती आहे आपला कोणता श्वास शेवटचा आहे? म्हणून प्रत्येक श्वासाला राम म्हटलं पाहिजे. पुन्हा शेवटच्या श्वासाला राम म्हणण्यासाठी आधीपासून त्या मनाला सवय पण लावायला पाहिजे ना. दत्तात्रेयांचा सहस्त्रार्जुन नावाचा एक भक्त होता. त्याने ही स्मरण भक्ती केली. खरं तर दत्तात्रेयांना स्मर्तुर्गामी म्हणजे स्मरण करताच धावत येणारे दैवत म्हणतात. दत्तात्रेयांना ही स्मरणभक्ती खूप आवडते. ते म्हणतात, मला तुम्ही बाकी काही देऊ नका, फक्त माझं स्मरण करा, तेवढ्यानेच मी तुमच्यावर प्रसन्न होईल. दत्ता, दिगंबरा, श्रीपादा, स्वामी समर्था, शंकरबाबा, कोणत्याही नावाने त्यांना हृदयातून हाक मारा, बस घडली स्मरण भक्ती. आता दुसरी वंदन भक्ती. जे जे भेटेल भूत ते ते मानिजे भगवंत. या चराचरात एकच परब्रह्म परमात्मा भरून राहिला आहे हे जाणून प्रत्येक प्राणीमात्राला तो परमात्मा समजून वंदन करणे. ब्राह्मणापासून चांडाळापर्यंत, स्थावर, जंगम, किडा, मुंगी सर्वांमध्ये त्या परमात्म्याचं दर्शन करणे. वंदन करायचं म्हणजे प्रत्येक वेळी गुडघे टेकवून डोके टेकवायचं असा अर्थ नसून चराचरातल्या त्या परमात्म्याच्या रूपाचं दर्शन करायचं, त्याला जाणून घ्यायचं. दर्शन करण्याची दृष्टी आपल्याला सद्गुरू देतात. म्हणून तर विसोबा खेचरांना गुरु केल्यावर कुत्र्याने रोटी पळवली तर नामदेव महाराज त्याच्या मागे, पांडुरंगा अरे कोरडी रोटी खाऊ नको, पोट दुखेल, त्याच्यावर तूप घे, म्हणून तुपाची वाटी घेऊन त्याच्या मागे धावत सुटले. ही वंदन भक्ती. श्वान, सुकर सर्वांमध्ये तोच परमात्मा वास करतो. देह कोणताही असला तरी चैतन्य तेच आहे हे समजणं ही वंदन भक्ती. मदालसेचा पुत्र अलर्काने दत्तात्रेयांची ही वंदन भक्ती करून जन्माचे सार्थक करून घेतले. तिसरी सेव्य भक्ती. सेवा करायची. सेवकाचा भाव मनात वाढवायचा. कुणाची सेवा? जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले. दीन दुबळे गोर गरीब ज्याला आपल्या सेवेची खरी गरज आहे त्याची सेवा. भगवंतांच्या सद्गुरूंच्या दारात सेवा करावी. पैशाने शरीराने ज्याला जशी जमेल तशी त्याने सेवा करावी. पण त्या मूर्तीत तुम्हाला जो भगवंत दिसतो तोच एखाद्या गरीब दुबळ्या माणसात दिसेल आणि त्याला तुम्ही त्याला हवी ती मदत कराल तेव्हा ती खरी सेवा.
सुरुवातीला आपण रोज जे काम करतो तेच फक्त भगवंताची सेवा म्हणून करायला लागलो तर ही सेव्य भक्ती आपोआपच वाढीस लागते. विष्णुदत्त आणि त्याची पत्नी यांनी दत्तात्रेयांचीही सेव्य भक्ती केली तर त्यांच्या भक्तीवर महाराज इतके प्रसन्न झाले की पुढील श्रीपाद श्री वल्लभांच्या अवतारात त्यांनी त्या दोघांची आपले आई-वडील म्हणून निवड केली. चौथी अर्चन भक्ती ही फारच सोपी आहे. यथा देहे तथा देवे. जे जे आपल्या देहाला आपण उपचार करतो ते ते देवाला करायचे. म्हणजे काय, ती दगडाची मूर्ती न समजता सजीव साकाण साकार सगुण समजून आपण जशी आंघोळ करतो, कपडे घालतो, जेवतो, झोपतो, जे जे आपल्याला करायला आवडतं ते ते सर्व देवाला करायचं. पाणी जरी प्यायला घेतलं तरी ते प्रथम देवाला अर्पण करायचं, मग आपण प्यायचं. आपलं सगळं जीवन प्रसादमय झालं पाहिजे. आपल्या सगळ्या सवयी देवाला अर्पण करा. आपल्या आवडीचे सर्व सर्वप्रथम त्याला द्या. सर्वात आवडता हा आपला देह, तो प्रथम देवाला अर्पण करा. मग आपोआपच त्या देहाचे चलनवलन त्याच्या इच्छेने घडेल. त्याला आपल्याकडून जे करून घ्यायचं असेल ते तो करेल. पाप घडलं तरी करता तोच आणि पुण्य घडलं तरीही करता तोच. कर्तृत्व सगळं त्याच्याकडे गेलं की मग काय होतं? स्वामी रामदास स्वामी स्वामी म्हणतात त्याप्रमाणे, मी करता ऐसे म्हणसी तेने तू दुःखी होशी, राम करता ऐसे म्हणशी तेने पावसी सुख समाधान. आयुष्यात जर खरी सुखी समाधानी वाटचाल करायची असेल तर बघा करून अर्चन भक्ती. यदू राजा, ज्याच्या वंशात भगवान श्रीकृष्णांनी जन्म घेतला, त्याने दत्तात्रेयांची अर्चन भक्ती केली. दत्तात्रेयांनी आपल्या चोवीस गुरूंचा बोध या यदुराजाला केला. अवधूत गीता नावाने तो उपदेश प्रसिद्ध आहे. तो बोध आत्मसात करून यदुराजा उद्धरून गेला. पुढे आपण चोवीस गुरूंचे महात्म्य ऐकणार आहोतच. पाचवी दास्यभक्ती. दास जो असतो त्याला स्वतःचे वेगळे अस्तित्वच नसते. मालक जे म्हणेल ते. दास हा पूर्णपणे मालकाचा ताबेदार. त्यामुळे मान, अपमान, लहान मोठा, निंदा, स्तुती हे काहीही त्याला चिकटत नाही. त्याच्या पोटापाण्याची, कपड्यालत्त्याची, योगक्षेमाची चिंता मालकाला. मालक त्याचे सर्व बघतो. दासाचं काम एकच, आळस सोडून रात्रंदिवस धन्याची आज्ञा पाळायची.
धन्याचं मन ओळखून त्याला आवडेल तेच काम करायचं. आयु नावाच्या राजाने दत्तात्रेयांची दास्यभक्ती केली. दासाच्या इच्छा धन्याच्या इच्छेत विलीन झालेल्या असतात. तुकाराम महाराजांनी सांगितल्याप्रमाणे ठेविले अनंते या उक्तीप्रमाणे दास जीवन जगतो. भगवंताची इच्छा ती जरी विपरीत दिसत असली, व्यावहारिकदृष्ट्या त्यामुळे मला कितीही त्रास होत असला तरी ती माझ्या कल्याणाचीच आहे ही भावना कायम ठेवल्यामुळे दास्यभक्ती करणे सोपे जाते. हनुमंत हे दास्यभक्तीचे आचार्य. सेवकापेक्षा दास हा भगवंताच्या अगदी जवळचा. सेवकाला वेगळे अस्तित्व असते, दासाचे अस्तित्व भगवंतामध्ये पूर्ण विलीन झालेले असते. देहाने तो वेगळा दिसला तरी आत्मभावाने ते दोघे एकरूपच झालेले असतात. सहावी सेव्य भक्ती. अनेक देह सुटले, कल्पाचे कल्प लोटले, तरी त्या जीवलगा क्षणभरही न विसरणे याचे नाव सख्य भक्ती. सखा, जीवलग मित्र, त्यांचे देह दोन पण आत्मा एक. नवे नवे ते एकरूपच झालेले असतात. त्यालाच गावे, त्यालाच द्यावे, त्यालाच आठवावे, त्याच्याशीच सुखदुःखाच्या गोष्टी कराव्यात. एक क्षणभर सुद्धा त्याच्याशिवाय राहू नये. ही सख्य भक्ती. अर्जुन हा सख्य भक्तीचा आचार्य. त्याचे सर्व जीवन कृष्णमय झाले होते आणि कृष्णाचे सर्वस्व अर्जुन झाला होता. दत्तात्रेयांची ही सख्य भक्ती केली भगवान परशुरामांनी. सातवी कीर्तन भक्ती. भगवंताचे कीर्तन करावे, त्याच्या लीलांचे, त्याच्या भक्तांच्या चरित्रांचे गुणगान गावे. हे गुण गाताना हृदय सद्गदित व्हावे, अंगावर रोमांच उठावे, डोळ्यात प्रेमाश्रू यावेत, अष्टसात्विक भाव जागृत व्हावेत. त्यातून हळूहळू देहभान विसरावे आणि मी नष्ट होऊन फक्त तोच उरावा. वेदधर्मा ऋषींनी दत्तात्रेयांची ही कीर्तन भक्ती केली. आठवी श्रवण भक्ती. भगवंताच्या लीलांचे गायन जिथे चालले असेल तिथे वेळात वेळ काढून जाऊन बसावे. संसारातील दहा कामं बाजूला ठेवून सप्ताह ऐकायला जावे. ऐकायला गेल्यावर सावधान चित्ताने श्रवण करावे. मन एकाग्र करून बसावे. मनामध्ये त्यावेळी दुसऱ्या कोणत्याही विचारांना अजिबात थारा देऊ नये. दुसरे विचार मनात आले तर त्यांना दरडावून सांगावे, आत्ता मी दत्तकथा ऐकतो आहे, कथा संपल्यावर ये. श्रद्धाभक्तीने श्रवण करावे. जे श्रवण केले त्याचे घरी गेल्यावर मनन करावे. कथेत सांगितलेल्या दत्तात्रेयांच्या भक्तांसारखे होण्याचा ध्यास घ्यावा.
दत्तप्रभूंच्या भेटीचा ध्यास घ्यावा, त्यांचा धोसरा काढावा. हे श्रवण वेदधर्मा ऋषींचा शिष्य दीपक याने केले आणि तो दत्तमय झाला. नववी भक्ती आत्मनिवेदन. तन मन धन करावे ईश्वरा निवेदन. सगळं देवाला सांगावं, देवाशी बोलावं. जे काही घडलं ते तू केलंस, मी करता नाही म्हणून मी भोगता पण नाही, मी बद्ध नाही म्हणून मी मुक्तच आहे. त्यामुळे आपोआपच संसाराचा संग सुटून निसंगत्व प्राप्त होते. आपण ह्या जगात पाहुणे, या जगाच्या धर्मशाळेत दुसरी गाडी येईपर्यंत थांबायचं आहे. गाडी आली की निघून जायचं आहे. मग आसक्ती कशाची? देह संसाराला द्यावा, पण मन मात्र ईश्वराला अर्पण करावं. प्रारब्धवशात जे वाट्याला आले ते सुखदुःखरूपी भोग मनाने अलिप्त राहून भोगावे. प्रत्येक क्षणी मृत्यूची आठवण ठेवली म्हणजे ही धर्मशाळा आपली नाही याचे स्मरण राहील. त्यातून जी घडेल ती भक्ती म्हणजेच आत्मनिवेदन. ही भक्ती संत एकनाथ मा एकनाथ महाराज, वासुदेवानंद सरस्वती स्वामी महाराज, बिडकर महाराज अशा दत्तात्रयांच्या अनेक भक्तांनी केली आणि ते सर्वजण दत्तस्वरूप झाले. दत्तात्रयांच्या सायुज्य मुक्तीचे अधिकारी झाले. आपणा सर्वांना ते प्रातस्मरणीय झाले. असो, आता आपण आपल्या कथानकाकडे वळूया. गोदावरी नदीच्या तीरावर अंगिरस नावाच्या ऋषींचा आश्रम होता. नाना तऱ्हेचे वृक्ष आणि कस्तुरी मृग असलेल्या या आश्रमात अनेक ब्रह्मऋषी तप करत होते. त्यांच्यामध्ये वेदधर्मा नावाचा एक ब्राह्मणही होता. तो ब्राह्मण व्यासा व्यासांचा शिष्य पैल ऋषींचा शिष्य होता. त्याला अनेक शिष्य होते. त्यात दीपक नावाचा एक सत्शिष्य होता. दीपक गुरुसेवेत नेहमीच तत्पर असे. एकदा आपल्या सगळ्या शिष्यांना बोलावून वेदधर्मा ऋषी म्हणाले, जर तुमचं माझ्यावर खरं प्रेम असेल तर मी आत्ता जे काही सांगतो ते लक्षपूर्वक ऐका. मी मागच्या जन्मी अनेक महापापे केली आहे. अनुष्ठाने आणि तपाने त्यातली बरीच जळून गेली, पण जी काही उरली आहेत ती भोगल्या वाचून संपणार नाही. जर तपस्सामर्थ्याने मी त्यांची उपेक्षा केली तर ती मोक्षाच्या आड येतील. म्हणून मी ती पापे भोगूनच संपवायचे ठरवले आहे. त्यासाठी मी काशीत जाऊन राहणार आहे आणि माझ्या या देहानेच ते भोग भोगणार आहे. त्या पापांमुळे मी एकवीस वर्षे कुष्ठी, अंगहीन, आंधळा, पांगळा होणार आहे.
तरी त्या काळात तुमच्यापैकी मला कोण सांभाळणार? तुमच्यापैकी कोणी तयार आहे का? कोण माझी सेवा करेल? गुरूंचे हे भाषण ऐकून कोणी काही बोलेना. अनेकांनी तर तिथून काढता पाय घेतला. पण दीपक नावाचा त्यांचा शिष्य मात्र म्हणाला, गुरुजी, मी भोगतो माझ्या देहाने तुमची पापे. मी एकवीस वर्षे कुष्टी आंधळा होईल. त्याचे बोलणे ऐकून वेदधर्मा ऋषींना खूप आनंद झाला. ते म्हणाले, नाही, माझं पाप मलाच भोगलं पाहिजे. शिवाय रोगी माणसापेक्षा त्याला सांभाळणाऱ्या माणसाला जास्त कष्ट सोसावे लागतात. तरी तू जर तयार असशील तर मला काशीला घेऊन चल आणि माझा सांभाळ कर. म्हणजे मी पापांपासून मुक्त होऊन त्या परमात्म्याच्या शाश्वत पदाची प्राप्ती करून घेईन. त्याप्रमाणे गुरूंना कुष्ठरोग झाल्यावर दीपक त्यांना काशीला मणिकर्णिकेच्या उत्तर दिशेला कंबळेश्वर नावाचं शिवलिंग आहे तिथे घेऊन गेला. प्रारब्धानुसार गुरूंचा देह कुष्ठरोगाने व्यापला. त्यांच्या अंगातून रक्त पू वाहू लागलं. त्यात किडे पण पडले. डोळ्यानंही ते आंधळे झाले आणि मधून मधून त्यांना फेफरही येऊ लागलं. दीपक मात्र त्यांनाच विश्वनाथ मानून मनोभावाने त्यांची सेवा करू लागला. त्यांना तो रोज स्वच्छ स्नान घालायचा, त्यांच्या जखमा धुवायचा, भिक्षा मागून आणून जेवू घालायचा, न कंटाळता अहोरात्र त्यांची सेवा करायचा. पण रोगाने चिडल्या पिडल्यामुळे तो ब्राह्मण अत्यंत रागीट झाला होता. आणलेली भिक्षा कधी थोडी आणली म्हणून फेकून द्यायचा, तर कधी मिष्टान्न का नाही आणले म्हणून मारायला उठायचा. मिष्टान्न आणले तर वेगवेगळी पक्वान्ने का नाही आणल्या आणली म्हणून ओरडायचा, तर कधी वेगवेगळ्या भाज्या आण म्हणून त्या त्याला घालवून द्यायचा. तेवढंही सगळं आणलं तरी कधी ते सगळं वाया घालवायचा. एखाद्या वेळी तुला माझ्यामुळे किती रे त्रास होतो म्हणून त्याच्यावर प्रेमही करायचा. पुन्हा लगेच तू रक्त पू विष्ठामूत्र धुवत नाही, मला माशा चावतात म्हणून त्याला गांजायचा, निष्ठुरपणे बोलायचा. पण दीपक मात्र कधीही आपल्या सद्गुरूंचे गुणदोष मनात न आणता एकाग्र चित्ताने सद्गुरूंना ईश्वर मानून त्यांची सेवा करत राहिला.
काशीत राहूनही कधी त्याने विश्वेश्वराचे दर्शन घेतले नाही, तीर्थयात्रा केली नाही की आपल्या शरीराची काळजी घेतली नाही. अहोरात्र गुरूंची सेवा करणे हे एकच व्रत त्याने घेतले होते. गुरूंना जसं पाहिजे तसंच तो वागायचा. एक दिवस साक्षात विश्वेश्वर त्याच्यासमोर प्रगट झाले आणि वर माग म्हणाले. दीपक म्हणाला, मी गुरूंना विचारल्याशिवाय वर घेऊ शकत नाही. म्हणून तो गुरूंना विचारण्यासाठी गेला की शंकर स्वतः वर द्यायला आलेले आहेत, आपली आज्ञा झाली तर आपल्या व्याधींच्या मुक्तीचा वर मागू का? ते ऐकून गुरु रागाने ओरडले, माझ्या व्याधींसाठी देवाला प्रार्थना करू नकोस. पाप हे भोगूनच संपवावं लागतं, नाहीतर ते पुढच्या जन्मी पुन्हा उभं राहतं आणि जोपर्यंत ते संपत नाही तोपर्यंत मोक्ष मिळत नाही. हे ऐकून दीपक ईश्वराकडे जाऊन म्हणाला, गुरूंची आज्ञा नाही त्यामुळे मला कुठलाही वर नको. महादेवांना खूप आश्चर्य वाटलं, म्हणून ते तसेच तडक वैकुंठात श्री विष्णूंकडे गेले आणि त्यांना दीपकाची सर्व कथा सांगितली. आणि विष्णूला म्हणाले, देवांची हजार वर्षे तप केले तरी मी प्रसन्न होऊन वर देत नाही. तो ह्या दीपकाला बळेच वर द्यायला गेलो तरी त्याने तो घेतला नाही. तेव्हा श्रीहरी म्हणाले, चला बघूया तरी हा जगा वेगळा गुरु आणि शिष्य आहे तरी कसा. त्यांनी जेव्हा प्रत्यक्ष पाहिलं तेव्हा इथं तर शंकरांनी सांगितलं होतं त्यापेक्षा त्यांना बरंच काही पाहायला मिळालं. दीपकाची ती परम गुरुभक्ती पाहून भगवान विष्णू संतुष्ट झाले आणि दीपकापुढे प्रगट होऊन म्हणाले, दीपका वर माग. दीपक म्हणाला, मी तर तुमची भक्ती कधीच केली नाही, तरी पहिल्यांदा शंकर आले, आता तुम्ही आलात. पण माझा विश्वास आहे की माझे गुरुच माझे सर्वस्व आहेत. तुम्ही जे वर मला देणार आहात ते सर्व मला माझे गुरु देतीलच, त्यामुळे तुमच्याकडून मला काहीही नको. तेव्हा भगवान विष्णू अत्यंत संतुष्ट होऊन म्हणाले, दीपका तू धन्य आहेस, माझी इच्छा आहे म्हणून तू काहीतरी माग. तेव्हा दीपक म्हणाला, देणारच असाल तर मग असं ज्ञान द्या की ज्यामुळे माझी गुरुभक्ती दृढ होईल. तेव्हा अत्यंत संतोषाने तथास्तु म्हणून भगवान शंकर आणि भगवान विष्णू स्वधामाला निघून गेले. नंतर दीपक जेव्हा आपले गुरु वेदधर्मा ऋषींकडे आला तेव्हा गुरु महाराज म्हणाले, काय म्हणाले शंकर आणि विष्णू? दीपकाने सांगितले, त्यांनी खूपच आग्रह केल्यामुळे मी गुरुभक्तीचा वर मागितला. त्याचवेळी ऋषींचा देह दिव्य झाला. खरं तर ते मोठे तपस्वी होते. त्यांना कसली आली आहेत पाप आणि कसले आलेत भोग. पण शिष्याची परीक्षा घेण्यासाठी, काशीत लोकां लोकांवर अनुग्रह करण्यासाठी आणि काशी क्षेत्राचा महिमा वाढवण्यासाठी त्यांनी हे नाटक रचलं होतं. अत्यंत प्रेमाने त्यांनी शिष्याला गाढ आलिंगन देऊन ते शिष्याला म्हणाले, माग दीपका, वर माग, मी तुझ्यावर अत्यंत प्रसन्न आहे. तेव्हा दीपक म्हणाला, महाराज, मला दत्तकथा ऐकण्याची खूप इच्छा आहे, तेवढी माझी इच्छा मा पूर्ण कराल का? ते ऐकून अत्यंत आन आनंदाने वेदधर्मा ऋषी दीपकाला दत्तकथा सांगू लागले. त्याच दत्तकथा यापुढे आपण ऐकणार आहोत. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. हरि ओम तत्सत.